चल बरं का लवकर, नाही तर मग कॅन्सल करतो मी गावात जायचं.
मरू दे काय कॅन्सल, जातच नसते.
हिला टायमाचं काय महत्व फितो आहे का नाही?
मला टायमाचं महत्व यांना लई पडले.
जरा बधीर फितीर आहे काय रे तू? इतकं वेळ हाका मारा काय मूर्ख आहे काय मी?
तुम्हाला एकदा सांगितलं ना मला नाही यायचं म्हणून, जा तुम्ही.
कशामुळे नाही यायचं?
कशामुळं म्हणजे नाही यायचं मला.
मग इतकं वेळ कशाला उरकायला काय झक मारायला लावलं होतं का?
हम्म आणि तुम्हाला मी त्या दिवशी म्हणलं तुम्हाला ती साडी घ्या, ती घे- घालून जायचंय कार्यक्रमात गावात, तर घेतली का तुम्ही?
आता पैशाची थोडी तंगी चालली होती, मग काय लगेच लगेच मागितलं की लगेच गोष्ट कोणती गोष्ट भेटत असते का?
हम्म तुमचं असंच आहे काय मग मला खर्चाला पैसे म्हणले ना मग नसतं तुमच्याकडे पैसे. किती दिवस झाले तुम्हाला म्हणलं होतं, मागच्याच वर्षी म्हणलं होतं मला आयफोन घ्या, हे डबडे घेऊन दिलं तुम्ही.
मग काय मी काय पैसे नसतात खर्चाला म्हणजे मी काय गुळखोबरं घेऊन खातोय काय? हा
हम्म, नाही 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 तुम्ही कशाला खाता, मीच गुळ खोबरं घेऊन खाते बस का
तसं मला सांगा ना, देतो तुला गुळखोबरं आणून, त्याची काय लय किंमत नसते. आयफोन आणि ते काय स्वस्त आहेत का?
बाई. <laughs> तुम्ही ना गुळ खोबरं म्हणलं ना गुळ खोबरंच लावून धरता तुम्ही.
अरे पण साडी घेऊन द्या म्हणली, पाच हजाराची साडी होतं का तेवढं? खायची पंचायत इथं आपली आज.
मग पैठणी होती चांगली होती. अहो त्या गावातल्या बाया सगळ्या बाया साड्या एवढ्या भारी भारी घालून जातात आणि मी अशी हे घरचं घालून जाते. सगळ्या बाया मला नाव ठेवतात, काय नवरा एवढं कमवतो मग कुठं जातो,
अरे घरात पण आहेत ना चांगल्या चांगल्या साड्या, घाल त्यातल्या.
कुठं चांगलं आहे का घरात साड्या म्हणे.
जाऊन दे, नको का काल काल करू, चल बाई चल ना.
नाही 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 काय झालं माहिती का, तुम तुमचंच नाही झालंय. मला एखादी गोष्ट जर आवडत असेल ना तुम्ही कधीच ते बघत नाही आणि कधी मला घेऊन देते नाही. तुमच्या पुढे फार भीक मागा लागतं अहो तरी सुद्धा तुम्ही देते नाही. बायकोची तुम्हाला काळजीच नाही बरं.
नवऱ्या पुढेच भीक भीक मागायची काय गरज आहे तुला मला सांगायचं?
अहो पण तुम्ही देतेच नाही घेऊन.
एका एका महिन्यात चार चार वस्तू मागायच्या, कसा माणूस देईन? एक वस्तू मागायची एका महिन्यात देईन ती घेऊन.
अहो गंज मी चार मागते त्याच्यातली एक तरी आजपर्यंत घरात आली का? काय माणूस आहे भैया.
पण आयफोन जर दिला घेऊन तर वर्षभर माणसाने काहीच मागू नाही, म्हणजे तो काहीच मला मागितलं नाही पाहिजे वर्षभर, कळलं का?
हा का? उलट मी सांगते नवरा असा असला पाहिजे का मग बायकोला मागायची गरज नाही पडली पाहिजे.
चल ना.
काय गरज नाही, मी येणारच नाही. तुम्ही ना काय करता, तुम्ही ना बायकोची तुम्हाला ना किंमतच नाही खरं म्हणजे. मी कितीही काही बोलू कितीही काही करून तुम्हाला थोडी सुद्धा किंमत नाही. तुम्हाला किंमत तेव्हाच कळेल जेव्हा मी या घरातून निघून जाईल.
किंमत नाही असं कसं काय बोलते बरं तू? तू तू
मग कुठं काय मी आजपर्यंत काही शब्द बोलले तुम्ही एक तरी काही माझं खरं केलंय का तुम्ही? तुम्ही करते तुमचं स्वतःच खरं करते सगळं काही.
काय खरं केलं तू? आता चल म्हणलं की एवढं उरकून बसलोय मी तरी तू यायना म्हणलं काय करायचं?
मला नाही यायचं गाड्या, तुम्ही जा. हो तिथं तिथं जाऊन चव घालण्यापेक्षा न गेलेलं बरं.
असं मग कुरी येड्यावानी नाही गेलो चौजण की मी एकटा गेले हो. चल ना तू कशाला
हा मग काही नाही, मी नाही ना तुम्हाला एकदा सांगते ना, अशा घरगुती क- कपड्यांमध्ये जायचं तिथं लोक नाव ठेवितात. चार बायका मध्ये त्याच्या गळ्याने बघा किती सोनं दोन दोन तीन तीन तोळ्याच्या ग- गळ्यात घालून येतात.
जरा
माया काय ते बेंटेक्स घाली मी.
तुला पण आहेत ना दागिनं ठेवल्यात ना बँकेत, येतात ना आज ना उद्या बाहेर.
हम्म तुम्ही सगळं कर्ज करून ठेवा, माझ्या जेवढं दागिने होतं माझ्या घरच्यांनी घेऊन दिले, त्याच्यावर सुद्धा तुम्ही ते बँकेत नेऊन ठेवले.
कर्ज काय वाईट कामाला नाही केलं, नको येड्यावानी करू, चल
मला नाही यायचं, जा तुम्ही.
बरं चल चल, येता येता ती साडी घेऊन देतो.
येत नाही आता मग जा तुम्ही, काय घालून जाऊ.
तर घरातली घाल नाही का नाही आता?
मला नाही यायचं, जा तुम्ही. कोण असं करता बरं?
चल ना देतो साडी घेऊन,
मला नाही यायचं, जा तुम्ही. तुम्हाला सांगितलं एकदा, मी नाही येऊ शकत.
तुझी म्हणली ना ती साडी घेऊन देतो, चल लगेच आता गेलं की चल.
कधी? चला मग आपण पहिले साडी घेऊ आणि मगच कार्यक्रमात जाऊ.
हां हां चल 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 चल.
चला.